नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इंग्रजीमधील टेन्स हा विषय शिकत आहोत. विद्यार्थ्यांनो, या घटकामधील सब काइंड ऑफ टेन्सेस हे मी तुम्हाला सांगत आहे आणि आजही मी एक असाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे ज्याचं नाव आहे present perfect continuous tense म्हणजे चालू वर्तमान काळ. आता विद्यार्थ्यांनो, चालू वर्तमान काळ म्हणजे काय? तर बघा, एखादी क्रिया जी की पहिल्यापासून सुरू आहे, आणखीनही चालूच आहे आणि इथून पुढे सुद्धा ते चालूच राहणार आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला सांगते बघा की ते मला सांगत आलेले आहेत, माझी आई मला सांगत आलेली आहे, पहिल्यापासूनही सांगत आलेली आहे, आत्ता पण सांगते आणि इथून पुढं पण तिची क्रिया ती चालूच आहे, म्हणजे कंटिन्यूमध्ये ते चालू आहे का. तर अशा ज्या काही गोष्टी असतात जे की सुरू आहेत आणखीनही ते संपलेल्या नाही आहेत असं आपल्याला सांगायचं आहे. मी तुम्हाला शिकवत आलेली आहे, मी अगोदरपासून शिकवले, मी आत्ता सुद्धा शिकवते आणि इथून पुढे सुद्धा माझं हे काम चालूच आहे. तर याला म्हणायचं की चालू पूर्ण वर्तमान काळ, ज्या की क्रिया चालू सुद्धा आहेत आणि अगोदरपासूनच त्या सुरू आहेत, तर अशा काळाला चालू पूर्ण वर्तमान काळ असं म्हटलं जातं. मग आता चालू पूर्ण वर्तमान काळामध्ये कोणते सेंटेन्स कशा पद्धतीने त्याच्यामध्ये बदल होतो या वाक्याचा किंवा याचा या नियमांचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. आता हा सब काइंड ऑफ टेन्सेस जो आहे तो प्रेझेंट टेन्सचा चौथा प्रकार आहे. म्हणजे आपल्याला जे काही बारा काळ शिकायचे होते त्याच्यातील आज हा जर आपण टॉपिक शिकला तर आपला प्रेझेंट टेन्स जो आहे तो चारही सब काइंड्समध्ये आपला कंप्लीट होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा विद्यार्थ्यांनो, सब काइंड ऑफ टेन्सेसमधील आपण जो काही प्रकार बघणार आहोत, बघा आता चालू पूर्ण वर्तमान काळामध्ये काय बदल होतो, तर या काळामध्ये काळ आणि कर्तानुसार योग्य ते टू हॅवचे वर्तमान काळी रूप घेतलं जातं. कोणतं? हॅव आणि हॅज. तर विद्यार्थ्यांनो, हॅव कधी वापरायचं, हॅज कधी वापरायचं हे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. आणखीनही कन्फ्यूज न होता मी तुमच्यासाठी लिहिलेलं आहे. बघा, हॅव कधी वापरायचं, ज्या वेळेला करता I, we, you आणि दे असा असेल त्यावेळेला आपल्याला have use करायचं आहे. आणि हॅज कधी वापरायचं आहे, तर ही, शी, इट आणि एखाद्या व्यक्तीचं नाव असेल तर आपल्याला हॅज वापरायचं आहे. तर बघा, त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे, तर have has नंतर आपल्याला बिन वापरायचं आहे आणि मुख्य क्रियापदाचं चौथं रूप घ्यायचं आहे आणि वाक्यातील कर्म घेऊन आपलं वाक्य पूर्ण करायचं आहे. त्यानुसार स्ट्रक्चर आहे बघा, subject plus have has plus been plus M V four. आता एम व्ही फोर म्हणजे काय, तर मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय लावणे आणि नंतर ऑब्जेक्ट घेऊन आपल्याला वाक्य कंप्लीट करायचं आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये बघा, she will sing a bhajan, she will sing a bhajan. आता मला सांगा, शी आलेलं आहे म्हणल्यावर हॅव वापरावं लागेल का हॅज वापरावं लागेल? तर निश्चितच आपल्याला काय वापरायचं आहे, हॅज.
हे इकडे जे दिलेलं आहे ते सुद्धा लिहून घ्या. ही, शी, इट आणि एखाद्या व्यक्तीचं नाव आलं असेल तर आपल्याला हेल्पिंग वर्ब हॅज वापरायचं आहे. आता इथं करता शी आलेला आहे म्हणून आपण सब्जेक्ट घेणार आहोत शी हॅज, त्याच्यानंतर बिन. आता सिंग, सिंगचं फोर्थ फॉर्म काय येणार आहे? सिंगिंग. सिंगिंग. वाक्यातील ऑब्जेक्ट काय? अ भजन. या पद्धतीने बघा. त्याच्यानंतरचं बघा, they had taught Marathi language. टीचचं भूतकाळी रूप आलेलं आहे. आता बघा करता काय आलेलं आहे? दे. आता मी सांगितलं होतं दे करता आला तर आपल्याला काय वापरायचं आहे? हॅव. तर मग आपण काय हेल्पिंग वर्ब घेणार आहोत? Have been. आता फर्स्ट फॉर्मला I N G प्रत्यय लावायचा आहे. तर फर्स्ट फॉर्म आहे टीच, त्याला I N G लावायचा आहे आणि मराठी लँग्वेज आपलं कर्म घेऊन काय करायचं आहे आपल्याला? फुल स्टॉप द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, Sachin wore a nice dress. Sachin wore a nice dress. आता सचिन एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे, मग आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे सचिन. त्याच्यानंतर काय हॅव का हॅज? तर निश्चितच विद्यार्थ्यांनो हॅज बीन. आता फर्स्ट फॉर्मला I N G प्रत्यय लावायचा आहे. W E R W E A R I N G, wearing a nice dress आणि फुल स्टॉप द्यायचा आहे. Meera will visit our classes. Meera will visit our classes. Subject कोणता आहे? मीरा आहे, म्हणजे एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे. मीरा हॅज बीन विजिटचं फोर फोर फॉर्म काय येणार आहे? व्हिजिटिंग, I N G प्रत्यय आणि वाक्यातील कर्म कोणता आहे? Our classes. बघा, she will rewrite the sentence. She will rewrite the sentence. Subject कोणता आहे? शी. त्याच्यानंतर विल. आता बघा शी आले म्हणल्यावर काय घ्यायचं आपल्याला? Has. She has been rewriting, वाक्यातील कर्म the sentences, sentence. ठीक आहे, आणि फुल स्टॉप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण present perfect continuous tense बघितलेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.